Jalna स्वातंत्र्यदिनाच्या निमित्ताने पालकमंत्री पंकजा मुंडे यांच्या दौऱ्यादरम्यान पोलिसांकडून आंदोलकावर फिल्मी स्टाईल लाथ. स्वातंत्र्यदिनानिमित्त पालकमंत्री पंकजा मुंडे जालना येथे दाखल झाल्या असताना जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सुरू असलेल्या उपोषणाच्या ठिकाणी एका कुटुंबाने मंत्र्यांना आपली व्यथा मांडण्यासाठी भेटण्याचा प्रयत्न केला. मात्र या प्रयत्नादरम्यान घटनास्थळी उपस्थित असलेले पोलीस उपाधीक्षक AnantKulkarni यांनी आंदोलकाच्या कमरेवर अगदी फिल्मी स्टाईलने लाथ मारल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. या घटनेमुळे पोलिसांच्या वर्तणुकीबद्दल तीव्र संताप व्यक्त होत असून नागरिकांकडून अशा अमानवी वागणुकीची उच्चस्तरीय चौकशी करून संबंधित अधिकाऱ्यावर कारवाईची मागणी होत आहे.